खोडव्यामध्ये म्हणजे तुम्ही बघू शकता की असा खोडवा मला नाही वाटत सध्या कुठं असेल, है की नाही?
नाही, कुठेही आता सातारा जिल्ह्यामध्ये प्लॉट असं बघण्यासारखा नाही.
तर एवढा नंबर एक खोडवा प्लॉट आहे हा. म्हणजे प्रत्यक्ष ज्यावेळेस मला 2-3 वेळेस बोलले ते या म्हणून मी आलो.
खोडव्याला आपण खोडवा स्पेशल 2 वेळा दिलेले आहे डोस, एक महिन्या महिन्याच्या गॅपनं.
हां हां
आणि दुसरं आपलं रूट मोरडा मुळीसाठी ते सोडलेलं आहे 2 वेळा.
हां, रूट मोड आहे ते मुळीसाठी तुम्ही दिलं होतं, बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी म्हणजे मागचा जो सुरू प्लॉट होता हा, त्यावेळेस आपले नंदकुमार निकम साहेब यांच्या शेतावरती आपण इथंच व्हिडिओ घेतला होता. हे त्यांचं शेत आहे आणि त्यांनी त्यावेळेस जम्बो, स्टंप एक्सपर्ट हे सगळे आपले जे प्रोडक्ट होते ते पूर्ण प्रोडक्ट वापरले होते आणि आपण बघितलं होतं की त्यावेळेस सुद्धा तो प्लॉट कसा होता. आणि आता खोडव्यामध्ये म्हणजे तुम्ही बघू शकता की असा खोडवा मला नाही वाटत सध्या कुठं असेल, है की नाही?
नाही, कुठेही आता सातारा जिल्ह्यामध्ये प्लॉट असं बघण्यासारखा नाही आहे.
तर एवढा नंबर एक खोडवा प्लॉट आहे हा. म्हणजे प्रत्यक्ष ज्यावेळेस मला 2-3 वेळेस बोलले ते या म्हणून मी आलो, तर एवढा नंबर एक प्लॉट हा झालेला आहे. याला आपण काय काय वापरलं होतं आता?
आपल्याला
मग त्यावेळेस सुरुवातीपासून समजा मागच्या वर्षी कसं कसं केलं ना, आता खोडवा ठेवल्यावर तुम्ही काय काय केलं?
खोडव्याला आपण खोडवा स्पेशल 2 वेळा दिलेले आहे डोस, एक महिन्या महिन्याच्या गॅपनं.
हां हां
आणि दुसरं आपलं रूट मोरडा मुळीसाठी ते सोडलेले आहे 2 वेळा.
हां, रूट मोड आहे ते मुळीसाठी तुम्ही दिलं होतं, बरोबर.
आणि स्प्रे घेतलेले आहेत 2,
आणि बरोबर, बुरशीनाशकाचे ना.
बुरशीनाशक आणि थ्रिप्स.
तर आपला खोडवा स्पेशल यांनी वापरलं आणि जो प्लॉट सुरूला जसा दिसतो प्लॉट अगदी तसा जोमात प्लॉट दिसतोय आणि एवढं उत्पादन येईल की मला असं वाटतं तिथं ते किती 4 गुंठ्यामध्ये 20 क्विंटल माल निघाला होता ना तो.
हो, 20 क्विंटल.
हां, म्हणजे सुरूला बेण्याला त्यांनी काढला होता. तर आता तर त्याचं 4 गुंठ्याला 20 म्हणजे किती येईल ते एकरी त्यावेळेसचं?
एकरी त्यावेळेस आपण गुंठ्याला 2 गाड्याचा सौर पकडू.
म्हणजे 10 20 10 200 क्विंटल प्रति एकरच्या हिशोबानं बेण्याच्या वेळेस आलं, ते खूप आलं आहे की नाही. आणि आता खोडवा प्लॉटमध्ये आता तुमचं काय अपेक्षा आहे, याला किती उत्पादन येईल?
मी अजून याची कल्पनाच करू शकत नाही की असा खोडवा फुटलाय.
हां हां
ॲक्च्युली मला सगळं डावरेज सांगताना असं वाटतंय किती सांगू अशा कंडिशनलाच.
बरोबर बरोबर.
आज तारीख आहे 14 जून 24.
हो, 14 जून 2024 आज रोजी मला नाही वाटत की एवढा म्हणजे एवढा ग्रीनरी आणि एवढा उंच जवळपास आता खांद्या लेवल असे असा प्लॉट झालेला आहे आणि पूर्ण बेड पण असे फिट झालेले आहे पूर्ण समजा.
हां, या तारखेला प्लॉट. हो, फुल फुल. त्याला कुठेही बेडवरती जागा शिल्लक नाही आहे.
हो, तो पूर्ण आथरून मी तर म्हणतो पोतं आथरलं की माल निघेल असं एवढा जबरदस्त माल आहे.
हो हो, जबरदस्त जबरदस्त.
तर मित्रांनो अशा पद्धतीनं यांनी नियोजन केलं होतं. खतं कोणते कोणते का आज आतापर्यंत खत खोडवायला पण खत वगैरे बर रूट मोड आहे एवढंच दिलेलं आहे समजा.
आत्ता काय वापरलंच नाही खोडव्याला आपण, फक्त खोडवा पेशल आपण 2 वेळा दिले आणि मुळी डेव्हलपसाठी रोड बोर्ड ड्रायव्हर.
तर अनेक शेतकरी आता आपल्या खोडवा स्पेशलची जी मागणी करतात तर
नाही नाही, जरूर शेतकऱ्यांनी वापरावं, चांगल्या पद्धतीने रिझल्ट त्याचे आपण घेतलेत स्वतः.
हो स्वतः घेतले.
हां,
आणि मागच्या वर्षी पण आपण जिथं जिथं आपल्या संभाजीनगर भागामध्ये दिली होती तिथंसुद्धा आपले खूप जवळचे चांगले चांगले शेतकरी होते आपल्या गावाच्या आजूबाजूचेच, तर तिथल्यासुद्धा शेतकऱ्यांनी त्या आपल्या प्रोडक्टचा अनुभव घेतलेला आहे. तर निश्चित तुम्ही तुमच्या खोडवा प्लॉटमध्ये उत्पादन वाढीसाठी आपलं खोडवा स्पेशलचा निश्चित वापर करा. तुम्हाला खूप त्याच्यामध्ये फरक दिसतील, कारण आता रेट इतके चांगले आहे आणि याच्यामुळं कांडीची लांबी आणि जाडीमध्ये खूप मोठा फायदा होतो. आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये आता इतर कोणताही फारसा काही खर्च करायची गरज लागत नाही, फक्त आपल्याला जर हो आणि नवीन माल जुन्या
नाही नाही नाही, बाकी काही नाही, फक्त मालावरती काम करायचे. तयार लवकर झाला पाहिजे, लवकर बाजारात आपला जास्तीत जास्त ॲव्हरेज निघालं पाहिजे, हे दृष्टिकोनातून खोडवा पेशल हे जरूर वापरावं.
हां बरोबर. आणि ह्या दिवसामध्ये कसं असतं की जुना माल नाही वाढत, पण नवा माल एवढा स्पीडनं वाढतो आणि त्याला जर खोडवा स्पेशलची साथ दिली तर निश्चित उत्पादनामध्ये जवळपास मागच्या वर्षी आमच्या भागातला असा अनुभव होता की 30% जुना माल आणि 70% नवा माल असं सुद्धा अनुभव मागच्या वर्षी आले होते.
भरघोस वाढ नवीन
पण आपण 50-50 समजा जर नवा माल डबल जरी झाला जुन्याच्या तरी खूप मोठं उत्पादन एकरी 400 क्विंटलपर्यंत आपण घेऊ शकतो.
जाणार जाणार जाणार,
आणि हा प्लॉट तर तेवढा येणारच आहे, त्याच्यात काही शंका नाही.
अगदी
400-450 क्विंटलला काही हे अडचणच नाही या प्लॉटला.
अडचण येणार.
तर मित्रांनो हा व्हिडिओ आपला इतर शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. धन्यवाद.